माझ्या दैनंदिन ओ पी डीमध्ये कित्येक तरी पेशंट आम्हाला विचारतात, सर, आम्हाला ऑपरेशन सांगितले आहे, पण सर्जरी किंवा ऑपरेशन व्यतिरिक्त दुसरा काही पर्याय नाही आहे का? तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी बनवत आहोत आपण की ज्यामध्ये न ऑपरेशन करता, म्हणजे विना ऑपरेशन ट्रीटमेंट पद्धती, ज्याच्यामध्ये आपल्याला कन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंट असं म्हणलं जातं, त्याच्यामध्ये आपल्याला पेशंटला ऑपरेशनची गरज पडत नाही. तर हा व्हिडिओमध्ये सर्वात शेवटपर्यंत तुम्हाला काही टिप्स पण बघायला भेटतील, काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, तर अवश्य बघा. नमस्कार, मी doctor Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. तर सर्वच पाठदुखींना सर्जरीची गरज असते का? त्याचे उत्तर आहे नाही. सत्तर ते ऐंशी टक्के पेशंट्सला ऑपरेशन किंवा सर्जरीची गरज भासत नाही आणि जर गरज असेल तर ती केव्हा असायला पाहिजे? म्हणजे पेशंटला वेदना आणि हातापायांना कमजोरी येत आहे, त्या व्यतिरिक्त लघवी व टॉयलेटच्या जागेमध्ये त्रास होत आहे, पेशंटचा बॅलन्स आउट होत आहे, चालताना तोल जातो आहे, त्या व्यतिरिक्त एम आर आयमध्ये स्लिप डिस्क हे डायग्नोज होऊन तिथे न्यूरल कंप्रेशन जास्त आहे असं जेव्हा आपल्याला डॉक्टरांनी सांगितले असेल, तर त्यावेळेस आपल्याला शस्त्रक्रिया अत्यंत गरजेची असते. तर प्रभावी नॉन सर्जिकल ट्रीटमेंट पर्याय, तर सर्वात प्रथम पर्याय आहे मेडिसिन्स मॅनेजमेंट, ज्याला फार्मास्युटिकल क्युअर असं म्हणतो, ज्याच्यामध्ये न्यूरल पेन रिलेटेड मेडिसिन्स, ज्याला आम्ही गॅबापेंटॉइड्स असं म्हणतो, या सर्व मेडिसिन्सचा वापर करून आपण पेन आणि न्यूरोपॅथी म्हणजे नर्व रिलेटेड पेन आपण कंट्रोल आणू शकतो. त्यानंतर आहे फिजिओथेरपी. तर फिजिओथेरपीच्या माध्यमातून I F T, ultrasound, traction पद्धतीच्या काही नवीन टेक्नॉलॉजीज, जसे की stretchings, core strengthening muscles exercises, या सर्व मदतीने आपण आपल्या कंबरदुखी व मानदुखीवर कंट्रोल करू शकतो. यानंतर आहे सप्लिमेंट्स. यामध्ये सप्लिमेंट्समध्ये आपण दोन प्रकारे डिवाईड करता येतात. एक सप्लिमेंट्स आहेत जे आपल्याला नॅचरली अवेलेबल आहेत आणि दुसरे सप्लिमेंट्स आहेत जे फार्मास्युटिकली अवेलेबल आहेत. तर नॅचरल सप्लिमेंट्समध्ये vitamin B twelve, vitamin D, calcium यांचा बाहेरून आपण टॅबलेट्स किंवा सिरपच्या माध्यमातून सप्लाय करून पेशंटच्या शरीरात असलेल्या या गोष्टींची उणीव भरून काढू शकतो किंवा नॅचरल जसे green leafy vegetables, high protein diet, egg white proteins आणि आर्टिफिशियल प्रोटीन सप्लिमेंट्स याच्यात मदतीने आपण डायटरी मॉडिफिकेशन्स करूनसुद्धा या सर्व गोष्टी प्राप्त करू शकतो. नंतर आहे लाईफस्टाईल करेक्शन. लाईफस्टाईल करेक्शनमध्ये posture, sitting posture during your work, सततचं सोफ्यावर बसणे टाळणे, वा मोबाईलचा अतिवापर न करणे आणि पी सी किंवा कम्प्युटरवर असताना फ्रिक्वेंट वारंवार ब्रेक घेणे, या सर्व गोष्टींचे संबंधित आम्ही एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर या सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि I बटनवर क्लिक केल्यावर आपल्याला ती भेटून जाईल. नंतर आहे फिजिओथेरपिस्ट आणि काही आर्टिफिशियल बेल्ट्सच्या माध्यमातून आपण पोश्चर करेक्शन करून आपली लाईफस्टाईल सुधारू शकतो व बॅक पेन आणि नेक पेन रिलेटेड आपले आजार टाळू शकतो. त्यानंतर आहे योगा, कोर स्ट्रेंथनिंग आणि एक्सरसाइजेस. जसे की मी आत्ता सांगितले, फिजिओथेरपिस्टच्या माध्यमातून काही एक्सरसाइजेस करवल्या जातात पण काही एक्सरसाइजेस असतात जे आपल्याला घरी करायचे असतात. त्यामध्ये योगा, सूर्यनमस्कार आणि कोर स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस आहेत. त्याच्याशी रिलेटेड एक्सरसाइजेसचा चार्ट देखील आपण रेग्युलरली पेशंट्सला देत असतो. फिजिओथेरपिस्ट डॉक्टर देखील पेशंट्सला देतात. यामध्ये पोश्चर करेक्शनसोबत जसं की फ्रिक्वेंटली ब्रेक्स घेणे, त्याच्यानंतर गुडघ्यांचा वापर करून खाली वाकणे, कमरेतून खाली वाकण्यापेक्षा जसे प्रिकॉशनरी मेजर्स आहेत, हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण काय नाही करायला पाहिजे? अत्यंत मऊ आणि सॉफ्ट अशा सोफ्यांवर बसणे, त्यानंतर वारंवार मान खाली घालून काम करणे किंवा कमरेतून वाकून सारखे काम करणे, तर या सर्व गोष्टींना टाळून रेग्युलर एक्सरसाइजकडे आपण ध्यान दिले पाहिजे. व या सर्व गोष्टींमधून देखील आपल्या वेदना जर कमी होत नसतील तर आपल्याला नॉन सर्जिकल ऑप्शन जसे की इन्व्हेजिव्ह पर्याय, ज्याच्यामुळे आपल्याला इंजेक्शन पाठीमध्ये, ज्याला आम्ही एपिड्युरल ब्लॉक किंवा रूट ब्लॉक इंजेक्शनचा पर्याय असतो, ज्यामध्ये पेशंटला हॉस्पिटलमध्ये डे केअरमध्ये दिवसा ॲडमिट व्हावं लागतं आणि संध्याकाळी ते डिस्चार्ज होतात. या सर्व गोष्टींमुळे पेशंटच्या नसांच्या आजूबाजूची सूज कमी होऊन त्या वेदना कमी केल्या जातात. व सर्वात शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची बोनस टिप जी मी सुरुवातीला सांगितली होती ती आहे स्ट्रेस आणि अँझायटी रिलेटेड. तर खूप कमी लोकांना माहीत असतं की आपल्या पाठीच्या वेदना, कंबरदुखी, मानदुखी ह्या स्ट्रेस आणि अँझायटीशी रिलेटेड असतात. त्याच्यामध्ये जेव्हा पेशंटला टेन्शन किंवा स्ट्रेस येतो तर शरीरामध्ये निगेटिव्ह हॉर्मोन्स सिक्रेट होऊन स्नायूंमधला ताणतणाव वाढतो आणि पेशंटला वेदना होऊ शकतात. तर रेग्युलरपणे नियमित प्राणायाम, योगासने आणि प्रॉपर एट आवर्स स्लीप जर आपली होत असेल तर आपण या सर्व गोष्टींपासून वाचू शकता आणि आपली मणक्यांची काळजी घेऊ शकता. तर मणक्यांची सर्जरी हा एकच पर्याय आहे का? तर याचे उत्तर आहे नाही. जरी सर्जरी सांगितली असेल तरी कन्झर्वेटिव्ह मेथड्सचा म्हणजे नॉन सर्जिकल मेथड्सचा आपण उपयोग करून सर्जरी आपली काही प्रमाणात टाळू देखील शकता. याचे काही उदाहरणे देखील आहेत माझ्याकडे. तर घाबरून जाऊ नका. सर्जरी सांगितली जरी असेल किंवा सर्जरीची गरजच येऊ नये तोपर्यंत जर आपण ही सर्व काळजी घेतली, ज्यावरचे पाच पॉईंट जर आपण फॉलो केले तर कदाचित आपल्याला सर्जरी शस्त्रक्रिया टाळता देखील येईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.